लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये एकोणऐंशीव्या वर्षाच्या योद्ध्याची सातारा शहरामध्ये झालेली ती वादळी सभा, ज्या सभेनं संपूर्ण राज्याचं लक्ष केंद्रितच नाही केलं तर त्या सभेनं छत्रपती उदयनराजे भोसले यांना पराभव पत्करावा लागला. एकोणऐंशीव्या वर्षी शरद पवारांनी गाजवलेली ती वादळी सभा आजही अनेकांच्या छातीमध्ये धडकी भरवते. नुकताच अवकाळी पाऊस साताऱ्यामध्ये येऊन गेला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी शरद पवार साहेबांचं साताऱ्यामध्ये आगमन होणार आहे. एकूणच राज्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका असणारे शरद पवार सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. महायुतीचा उमेदवार म्हणून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचं चित्र स्पष्ट झालं असताना दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा उदयनराजेंना प्रबळ ठरणारा दावेदार कोण असणार याची सूत्र आणि याची रणनीती आखण्यासाठी शरद पवार साताऱ्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. एकूणच शरद पवार यांना मानणारा निष्ठावंतांचा गट आणि शरद पवारांच्या गटापासून फारकत घेतलेला अजितदादा पवार यांचा गट या दोन्ही गटांच्या बलाबलानुसार उदयनराजेंना नेमका कोण मात देणार हे ठरवण्यासाठी उद्याची निर्णायक भूमिका शरद पवारांच्या दौऱ्यानंतर स्पष्ट होणार आहे. एकूणच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या रणसंग्रामामध्ये शरद पवार हेच खऱ्या अर्थानं मुख्य सूत्रधार ठरले आहेत. सातारा लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये तेल लावलेला पैलवान सातारामध्ये आपलं पदार्पण करत आहे. त्यांच्या आगमनाकडं एकूणच भाजपच्या धुरंधर यांच्यासोबत संपूर्ण महायुतीचं लक्ष शरद पवार यांच्या दौऱ्याकडे लागलं आहे. एकूणच उदयनराजे भोसले यांना आव्हान देणारा शरद पवारांच्या गटातील नेमका कोण उमेदवार खऱ्या अर्थानं उदयनराजेंना आव्हान उभं करेल हे पाहणं निश्चितच उत्सुकतेचं ठरणार आहे. पवारांच्या दौऱ्याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं असताना नेमकं काय होणार त्या पत्रकार परिषदेमध्ये हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे. सातारा राजधानीमध्ये जे काही बोललं जातं हे संपूर्ण राज्याला दिशादर्शक असणारं विधान ठरतं. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. या इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा होणार का? उदयनराजेंना नेमकं आव्हान देण्यास शरद पवार त्यांचा कोणता योद्धा बाहेर काढणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे येईल अशी आपल्याला आशा वाटते. तुर्तास या ठिकाणी मी तुमची रजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा Guruchya batmya. नमस्कार.